नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम. मित्रांनो, समोरील जे बैलजोड पाहत आहे, म्हणजे खोंड म्हणता येईल त्यांना, सॉरी बैलजोड म्हणलो. समोरील जे खोंड पाहत आहे, दातावरती चार चार दात आहेत. सर्व शेती कामाला, गाडीला एक नंबर आहेत मित्रांनो. कामाची तुम्हाला संपूर्ण गॅरंटी दिली जाईल, मारायची देखील गॅरंटी आहे यांची, कुणालाच मारत नाहीत. आणि मित्रांनो, शंकेश्वर कर्नाटकचा माल आहे, त्याच्यामुळं शंकेश्वर कर्नाटकचा माल जो आहे तो न मार्काच असतो 99% तरी माझ्या अनुभवाने. म्हणजे गेले 8-10 वर्ष झालं मी ह्या क्षेत्रात आहे, तर 99% तरी तो माल मारत नाही मित्रांनो. 1% मग त्याचं कोणीच सांगू शकत नाही, त्या पद्धतीमध्ये आहे. पाहताय तुम्ही, एकदम मस्त कामाला एकदम मजेशीर आहेत. खरेदी करायचे असेल तर नक्कीच किंमत विचारू शकता. कोणीही किंमत विचारू नका टाईमपास करण्यासाठी. ज्याला खरंच घ्यायचे त्यांनीच फोन करा व त्यांनीच व्हॉट्सअपवरती ही लिंक टाका किंवा ह्यांचा स्क्रीनशॉट टाका, मग मी किंमत सांगन. एवढी माझी नम्र विनंती आहे मित्रांनो. प्रत्येक जणांनी ज्यांना घ्यायचं नाही ते बी लय चौकशा करतेत राव उगाच बिना कामाच्या. माझी तशा मित्रांना एकच नम्र विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. फक्त तुम्ही बेजार नका राव करू. ज्यांना कोणाला देखील घ्यायचे असतील खरंच, तर त्यांचाच नेमकं फोन अटेंड मी करत नाही. त्याच्यामुळं माझी नम्र विनंती आहे मित्रांनो, असं नका करू. ज्यांना खरंच मनापासून आवडले त्यांनीच कॉल करा. उगाच कशाला टाईमपास, किंमत काय आहे आणि काय, काही चौकशा करू नका माझ्या मित्रांनो. ज्यांना कोणाला पास पडेल त्यांनीच फक्त विचारा किंमत वगैरे. दातावर चार चार आहेत. हां, दातावर चार चार आहेत, गाडीला संपूर्ण चालू आहेत मित्रांनो. वासरू दातावरती चार चार दात आहेत. किंमत आपण व्हॉट्सअपवरती सांगून देऊ किंवा फोन केला तर फोनवर सांगू. फोन जर नाही लागला तर 100% व्हॉट्सअपवर सांगू, परंतु या व्हिडिओची लिंक टाका किंवा स्क्रीनशॉट टाका. धन्यवाद.